नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, मराठीसह अनेक भारतीय भाषा देवनागरी लिपीमध्ये लिहिल्या जातात. जगात प्रचलित असलेल्या सर्व लिपींपेक्षा ही देवनागरी लिपी अधिक परिपूर्ण आहे. तिच्या लेखनात आणि बोलण्यात काहीही फरक नाही. या लिपीमध्ये एकूण 52 अक्षरे आहेत, ज्यात 14 स्वर आणि 38 व्यंजने आहेत. यातील काही स्वरांना घेऊन देवनागरी लिपीची सुंदरता सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे या कवितेतून. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. सरळ रेघ शब्दांवरची, तिला लोक टोपी म्हणती, शब्दांवरती तिचा पसारा, शब्दांना ती देई निवारा. सरळसोट चालणारा काना बिचारा, बाजूला भक्कम उभा राहतो, एकटे अक्षर त्याला आधार देतो. वळणदार पहिली वेलांटी, येऊन बसते डोक्यावरती, दुसरी कान्यासोबत येते, अक्षरांवरती छत्री धरते. त्यानंतर येतो उकार, उकाराचे दोन प्रकार, अक्षरांच्या खाली राहती, दोघे दोन दिशास पळती. तिरक्या चालीने मात्रा येते, शब्दांनाही कैप चढवते, कान्यासंगे साद घालते, शब्दांची अवकात वाढवते. वर तरंगणारा छोटा टिंब, जणू अमृताचा थेंब, नाकामधनं येतो तो, सोबत नाद मधुर आणतो. शब्दांपुढची टिंबाची जोडी, भाषेत आणते नवीनच गोडी. या लिपीची सुंदरता पहा, नकळत येईल तोंडी आहा. अक्षरही बघा या लिपीमधली, गोलाईच दिसेल बहरलेली. एकटेपणाचे कोपरे कमीच दिसतील, बऱ्याचदा जोडीने सोबत फिरतील. अशी असे ही सुंदर लिपी, कागदावर जणू अमृत शिंपी. भाषा अशीच समृद्ध होई, अमृता ते पैजा जिंकी, अमृता ते पैजा जिंकी. मित्रांनो, तुम्हाला देवनागरी लिपी कशी वाटते कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.